श्री स्वामी समर्थ. नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत आहेत का? स्वामी समर्थांचे चमत्कारिक उपाय नक्कीच बघा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, स्क्रोल करू नका. तो असा आहे की उपाय की नवरा बायकोमध्ये सतत भांडण, गैरसमज, संशय, राग, आर्थिक ताण किंवा घरातील नकारात्मकता वाढत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थांच्या कृपेने अनेक संसार वाचले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नवरा बायकोचे सतत भांडण का होते, घरात शांतता नांदावी यासाठी स्वामी समर्थ उपाय कोणता, जप केल्याने वाद कमी होतो का, कोणत्या दिवशी काय करावे, घरातील नकारात्मक शक्ती कशी दूर करावी, प्रेम, विश्वास आणि समज वाढवणारा उपाय. हा उपाय मनापासून केल्यास नक्कीच फरक जाणवेल. स्वामी समर्थ कधीही भक्तांना अडचणीत सोडत नाहीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दररोज स्वामी नामस्मरण करायला शिका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. एक पहिलं म्हणजे रोज सकाळी हा जप करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 108 वेळा म्हणा. म्हणजे आपली एक माळ दोघांनीही वेगवेगळ्या वेळेला केला तरी चालेल. मन शांत होतं आणि राग कमी होतो. 108 वेळा म्हणली तरी चालते किंवा 11 माळ ती जरी जप जर केली तर अतिउत्तम. गुरुवारी हा उपाय नक्की करा. पिवळं फूल घ्या, गूळ घ्या, स्वामींच्या फोटोसमोर ठेवा, 11 वेळा नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मग तो गूळ गाईला किंवा मुंग्यांना द्या. घरातील तणाव कमी होतो, हळूहळू कमी व्हायला होतो. हा उपाय केल्यानंतर झोपण्याआधी 1 मिनिट मौन करा. नवरा बायको दोघांनीही करा. कोणावर राग न ठेवता मनातल्या मनात म्हणायचं, स्वामी मला शांती द्या. वाद हळूहळू बंद होतील. घरात हे चुकूनही ठेवू नका. काय तुटलेली भांडी, जुने भांडणाचे कागद, रागात बोललेले शब्द पुन्हा आठवू नका. याने नकारात्मकता वाढते. आणि दर मंगळवारी किंवा गुरुवारी हा करायचा उपाय आहे बघा. धूप, अगरबत्ती लावा, स्वामी समर्थ 11 वेळा बोला. घराच्या दारात उभं राहून प्रार्थना करा की घरामध्ये माझ्या शांतता येवो.
ही प्रार्थना तुम्ही घराच्या दारात उभं राहून करा, नक्कीच फरक जाणवेल. फारच जर भांडण होत असतील कडाक्याचे तर हा उपाय करा. पांढरा कागद घ्या, दोघांचीही नावे लिहा, स्वामींच्या फोटोखाली ठेवा. 7 दिवस दररोज दर्शन घ्या, मन जुळायला लागतील. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे रागात एकमेकांना वाईट शब्द बोलू नका. झोपताना भांडण ठेवू नका. मी चुकलो किंवा मी चुकले म्हणायला शिका. स्वामी कृपा लगेच होते. ज्या घरात स्वामी समर्थांचे नाव घेतले जाते तिथे भांडण टिकत नाही, फक्त समाधान उरतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.